मी मला असं का बघतो, म्हणलं द्या ना तिकीट. मला म्हणलं तुम्ही कीर्तनकार महाराज आहात का? म्हणलं हो, कीर्तन करून निघालो. म्हणलं वा वा महाराज, रोज लोकाला बुक्का लावा, आता आज मला बुक्का लावता का म्हणला. अहो म्हणलं मी काय केलंय? अहो मला महाराज ही नोट कसली दिली मला, नोट ही पाचशे नोट बघा कसली चिटकवलेली, मला चिटकवलेली. मग चिटकवलेली काय घेतली असं ना घेतली असती म्हणला, पण दोन तुकडे वेगळे वेगळे आहेत म्हणला. दोन तुकडे वेगळे का असं ना मला महात्मा गांधी उलटा चिटकवलाय म्हणला. अरे किती लुच्चीगिरी करताय, एक सगळीकडे लुच्चीगिरी करा, फसवेगिरी करा, पण परमार्थामध्ये नको आहे. हो, त्याचे परिणाम त्या मनुष्याला भोगावे लागतात, लक्षात ठेवा. काय सांगतो मी अशा प्रकारे. ओ पण कर्म त्याला मला कारणीभूत आहे, ते भोगण्याकडे यावंच लागतं. मोठ्या मोठ्या देवा ठिकाणा कर्म कोणा कोणाला कसे कसे कर्म भोगली याची यादी लिस्ट ज्ञानेश्वर महाराजांनी एका अभंगामध्ये केली. त्या अभंगाची सुरुवात आहे पर्यायसी गावाला साधन कर्मे निरून झाले सगर भिल्ले विंदिले शारंगधर झाला पुरंदर सहस्त्रनयन कर्मे मन्मथ झाला से राख कर्मे चंद्राशी घडला दोष.
निर्वंश झाले सगर.
सगळा अभंग वाचून घ्या तुम्ही. ओ ते भोगण्यात यावं लागतं, देवाला आणावं लागतं. आणि संत महात्मे मात्र स्वतः येतात केवळ जगाच्या विश्वाच्या उद्धाराकरता. येथे मगाशी प्रमाण दिलं मी, येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीव. किंवा तीर्थोळी वाचा नामदेव महाराज तीर्थोळी, नामदेव महाराज तीर्थोळीमध्ये उल्लेख केला नामदेव महाराजांनी, ऐसिया पतितांचा करावा उद्धार या लागी अवतार तुमचा जगी, या लागी अवतार तुमचा जगी. या लागी अवतार तुमचा जगी, ऐशिया पतितांचा करावा उद्धार. तीर्थोळी वाचा नामदेव महाराजांची. ऐशिया म्हणजे कैशिया, त्याचं उत्तर नामदेव महाराजांनी वरच्या चरणात दिले. संसारी आसक्त माया मोहलत त्या पत्रे संतप्त झाले जीव ऐशिया पतितांचा करावा उद्धार. जे संसारामध्ये आसक्त आहेत, जे माया मुहूर्तामध्ये ओ गुरफटलेले आहेत, जे त्रिविध आपण तापलेले, अशा पतितांचा उद्धार करता संतांचा बाबा अवतार आहे. आणि या उच्च कोटीत श्री गुरु तुकोबा आहे. जगाच्या उद्धाराकरता अवतीर्ण झाले. मग समाजामध्ये कीर्तन करत असताना समाजामध्ये फिरत असताना, समाजाला तत्वज्ञान सांगत असताना तुकाराम महाराजांनी समाजाचा अभ्यास केला की नेमकं समाजाला काय हवंय, काय सांगितल्यानंतर समाज भक्ती मार्गाकडे वळेल, काय सांगितलं समाज ओ गळ्यात तुळशीची माळ घालील, काय सांगितलं समाज पंढरीची वारी करेल, काय सांगितलं समाज नामस्मरण करेल, काय सांगितलं समाज सत्संगतीमध्ये येईल. अभ्यास केला तुकोबारायांनी समाजाचा. ओ प्रत्येक कीर्तनकाराने समाजाचा अभ्यास केला पाहिजे की नेमकं समाजाला काय हवंय. ओ ज्या महाराजाला, ज्या कीर्तनकाराला समाजाची नाडी ओळखता आली तो कीर्तनकार मोठा झाला. ओ नेमकं समाजाला काय हवंय ओ त्या भाषेमध्ये समजावून सांगण्याच काळाची गरज आहे माझ्या मायबापा. अभ्यास केला तुकोबारायांनी. तुकोबाराय पंढरीनगरमध्ये वारीला आलेले आहेत, महिन्याची वारी तुकोबाराय घराण्यामध्ये. एकादशी दिवशी चंद्रभागेमध्ये स्नान केलं, वाळवंटामध्ये कपडा बुक्का लावत आहेत, ओ पूजा अर्चा करतायत. आणि तुकोबाराय पुढे एक वासुदेव आला. वासुदेव वासुदेव म्हंटल की आपल्या डोळ्यापुढे चित्र उभा राहतं. ओ धोतर नेसलेलं आहे, गुडघ्या एवढा अंगर काय, डोक्यावर मोर पिसाची टोपी, हो बगले झोळी अडकली, छोटासा टाळ हातामध्ये. तो वासुदेव रुपये दोन रुपये पाच रुपये दहा रुपये करता शंभर देवाचे नाव घेतो. पंढरपुरातला वासुदेव चंद्रभागेतला पाच रुपये दहा रुपये हजार देवांची नावं. वासुदेवाला दान पावलं, वासुदेवाला दान पावलं, पंढरपूरच्या विठोबाला, आळंदीच्या ज्ञानोबाला, देहूच्या तुकोबाला, जेजुरीच्या खंडोबाला, कोल्हापूरच्या लक्ष्मीला, तुळजापूरच्या आईला, गोरवडीच्या गोरवडीमध्ये एक देव आहे. पाच रुपये दहा रुपये करता शंभर देवाचे नाव घेतो. तुकाराम महाराजांनी त्या वासुदेवाकडे पाहिलं. तुकाराम महाराजांनी मनामध्ये विचार केला, आपण बी वासुदेव व्हावं, पण पैसे मागाय करता नाही. समाजात तत्वज्ञान सांगण्यात आपण बी वासुदेव व्हावं. म्हणून तुकोबारायांनी ओ अंगारका घातलेला आहे, धोतर नेसलेला आहे, अंगारका आहे गुडघ्या एवढा. तुकोबारायांनी डोक्याला मोर पिसाची टोपी घातली, गळ्यात बगल्यामध्ये झोळी अडकवली. तुकोबारायांनी छोटासा टाळ हातामध्ये घेतला आणि तुकोबारायांनी वासुदेवाच्या माध्यमातून जगाला तत्वज्ञान सांगितलं. गत वासुदेव मी आई का चित्त ठाई ठेवणी भावनी का, डोळे झाकोनी रद्द करू नका, काळ करीत बैसाला शिलेखा का.
गातो वासुदेव मी आई का चित्त ठाई ठेवून भावे एका,
डोळे झाकोनी रद्द करू नका,
काळ करीत बैसला लेखा.
लेखा
गातो गातो वासुदेव मी ऐका, चित्त ठाई ठेवून भाविका, डोळे झाकून रात्र करू नका, काळ करतो वैसला असे लेखा गा. ओ गातो वासुदेव मी ऐका, काय ऐका, चित्त ठाई ठेवून भाव एका, डोळे झाकून रात्र करू नका. ओ का बर काळ करीत वैसला असे लेखा गा, काळ वाट पाहत बसलाय. आयुष्य खातो काळ सावधान, शबास रे पट्ट्या. नाशिवंत देह जाणार सकळ, ऐसे खातो काळ सावधान, ऐसे खातो काळ सावधान,
नशिबात देह जाणार सकळ, ऐसे खातो काळ सावधान, ऐसे खातो काळ सावधान, सावधान.
सावधान. अरे सावध व्हा, सावध व्हा, सावधान. डेंजर इशारा दिला तो करा म्हणजे सावधान. सावधान आपण कधी बघतो, कधी ऐकतो? हा, लग्न आठवायचं तुम्हाला. हा, बघा तुम्ही लग्न मंडपामध्ये लय मजा असती. हो, लग्न मंडपामध्ये बारीक निरीक्षण करतो, बारीक निरीक्षण. हो बघा तुम्ही, त्या ब्राह्मणाचं लक्ष दक्षिणेकडं, नवरदेवाचं लक्ष नवरीकडं. बघा ती नवरदेवाच्या हातामध्ये हार असतो, नवरीच्या हातामध्ये हार असतो, मध्ये ती ब्राह्मणाला अंतरपाठ धरलेला असतो, नवरीचं मुंडकं खाली असतं. अशीच उभारती हार घेऊन, अशीच उभारती. नवरदेवाला दम निघत नाही, नवरदेव सारखा असा करत असतो. बघाव चांद का मुकडा कसा आहे. नवरदेवाने असं टाचा उच केल्या की ब्राह्मण अंतरपाट वर वाढवतो, की ब्राह्मण बी त्याला शेवटपर्यंत तोंड बघू देत नाही, पण नवरीचं तोंड मात्र खाली असतं. ते खाली उभारून आपल्या उजव्या पायाचं अंगठं असं डिवचत ती मनामध्ये विचार करत असती, सासूचा काटा कसा काढावा, नवरा ताब्यात कसा घ्यावा, नंदला घरातून कसं हाकलून द्यावं. लय हुशार माय मावल्या हितल्या सोडून मला पुन्हा बाहेर जायचंय. हो, सध्या महिलांची संख्या जास्त आहे. कुठं बी जावा तुम्ही महाराज, आता बघा गडी चारणे बी नाही ती गडी बायका किती बघा. हो, जत्रेला, यात्रेला, सप्त्याला, मातीला, ढवाळ जेवणाला टेम्पो भरू भरू पण माझी विनंती सासवांना आणि सुनांना, सासवांना विनंती आहे माझी, आता दोन घास खावा म्हाताऱ्या माय मावले हो, तुमचे दिवस गेले, जुना काळ गेला आता सगळा. जुना काळ तर काय राहिले का? हा, जुना काळ तर काय राहिलं नाही. ते सासवांना वाटतं आमच्यासारखं हिला बी, म्हणजे सोना काय ऐकत नसते ती. सासवांना माझी विनंती, दोन घास खा जावा, निवांत बसत जावा गुपचूप. पण म्हाताऱ्या गप बसणार, कुर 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 त्या अंड्यावर कोंबडी बसल्यावर, कोंबडी कशी करते अंड्यावर बसल्यावर. माझी विनंती म्हाताऱ्या माय मला उगं दोन घास खात जावा, निवांत बसत जावा, पण म्हाताऱ्या गप बसणार. वैजनाथ महाराज, सासू सासू सु सासू सासू सु सु, तुझी सासू कशी आहे माय? सासू सारखी सुसू करते, सु सु. सासू सासू शब्दाची व्याख्या अशी आहे, सा म्हणजे सारखी, सु म्हणजे सूचना, सारखी सूचना करणारी सा सु. सून, सु म्हणजे सूचना, न म्हणजे नको, सूचना नको म्हणणारी सून आहे. विनंती, पण विनंती माझी सासवांना, ही आपली सून नाहीये, आपली मुलगी, मुलगी समजून प्रेम करा, घरामध्ये भांडण होणार नाहीत. सुनाला विनंती, ही सासू नाही आपली आई आहे, आई समजून प्रेम करा, घरामध्ये वाद होणार नाहीत. हो, एवढं जरी कळते पुष्कळ झालं. हो, आज घराघरामध्ये वाद चालू आहेत, सासू सुना जमत नाही. हो, त्या बिचाऱ्या नवऱ्याचं मरण आहे. हो, इकडं आई आणि इकडं बायको. हो, आणि बरेच आहेत पुंडलिक मॅडमच्या ताब्यातली. काय लोकांचं मार्केट बाहेर आहे, वाघ मारी घरी गेले की म्याव म्याव, घरामध्ये काही चालत नाही. एका गावामध्ये गेलो तर समोर येतो सरपंच, म्हणे काय सरपंच कुणीकड अड्डा लायला म्हण, शबास रे बहादरा. सरपंच सरपंच ताब्यात, मास्तर मास्तर ताब्यात, डॉक्टर डॉक्टर ताब्यात, वकील वकील ताब्यात, आमसारखे महाराज महाराज ताब्यात. आमचंही मार्केट बाहेर, गादी तक्क्या चहा दूध हाना हाणतो गाडी दाबून. आम्ही घरी गेले की आमची काकडा आरती सुरू जायची. दुनिया पाया पडते पण बायको आमच्या पाया पडणार, तिला महाराज आहे म्हणून वाटच ना. हे बाहेर हन भन पण श्रीगुरु कोण गुरु याड्या असले लय मी जोडे खायची गुरु घरामध्ये. त्या मॅडम पुढं काय चालत नाही. विंचू बघितलं, विंचू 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 नांगी काढून तुरतुर चालतो का. समोर पाल बघितली, विंचवाची नांगी पडली. तशी काय माणसं असताना आमच्या समोर ताट पण घरातल्या पालीला बघितलं, पाल लय झाल पाल आहे, विषारी पाल, विषारी पाल आहे. पण तसली विषा बघा तुम्ही, पाल विषारी एक पालीच्या तोंडामध्ये एक थेंब दुधामध्ये अन्नामध्ये भातामध्ये पडतो विष बनतं विष. पण तसली विषारी पाल कोण खात?